स्थानिक विषय जे आहेत आपले स्थानिक, अनेक ठिकाणी तुझं माझं असतं, कुठं ना कुठं वादविवाद, भावकी, काही ना काहीतरी असतं. ही निवडणूक ह्या सगळ्या गोष्टींची निवडणूक नाही हे लक्षात घ्या. ही निवडणूक भारताचं, आपल्या देशाचं, आपल्या राष्ट्राचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. आज जगमीनमधल्या बूथवर झालेलं एक मतदान हे भारताचा पंतप्रधान कोण होणार आहे हे ठरवणार आहे. आज वावदऱ्यामध्ये झालेलं बूथवरच तुम्ही जाल आणि बटन दाबाल, ते बटन दाबल्यानंतर आपल्या देशाची सुरक्षा ही कुणाच्या हातामध्ये तुम्ही देणार आहे हे ते एक दाबलेलं बटन ठरवणार आहे. किंवा अगदी जांबे, अगदी आपलं शेवटचं गाव आपल्या इथलं आहे, जांब्यामध्ये सुद्धा झालेलं जे मतदान असेल त्याच्यातनं भारताच्या विकासाचा, भारताच्या प्रगतीचा निर्णय होणार आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि सगळं करत असताना आज आपल्याला बघणं गरजेचं आहे की गेले 10 वर्ष भारतीय जनता पार्टीचे प्रमुख म्हणून, देशाचे प्रमुख म्हणून पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जे काम केलंय, आताच भैयानं सगळ्या इथं माझ्या माता भगिनी आहेत त्यांना विचारलं मोदींचे पैसे येतात का नाही, तर येतात, खात्यामध्ये जमा होतात. आपल्याला ते योग्य वेळेला आले नाहीत तरी आपण लगेच तक्रार किंवा लगेच विचारलं जातो की आमचे मोदींचे पैसे जे येणार होते ते का नाही आले. म्हणजे एवढं आता लाभार्थी म्हणून किंवा एवढं त्या योजनेचं महत्व शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, अगदी कातकरी समाजापर्यंत, म्हणजे आपल्या परिसरामध्ये किंवा आपल्या तालुक्यामध्ये काही ठिकाणी कातकरी समाज आहे, अगदी कातकरी समाजांना त्यांच्या हक्काचं घर, त्यांच्या हक्काचा रस्ता, त्यांच्या हक्काचं पिण्याचं पाणी, त्यांच्या हक्काची स्ट्रीट लाईट, एवढं सगळं देण्याचं काम हे आज नरेंद्र मोदींच्या योजनांच्या माध्यमातून होते. आज कोविड लागला तेव्हापासून मोफत अन्न आणि धान्य देण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले आणि त्यांनी जाहीर केले की हे पुढे सुद्धा आम्ही 2029 पर्यंत चालू ठेवणार आहे. त्यामुळे या सगळ्या योजना आज आपल्यासाठी राबवल्यात. तर या योजना मिळवण्यासाठी आपल्याला कुणाकडे जायला लागत नाही. आमदारांची येऊन शिफारस घ्या, सरपंचाची शिफारस घ्या, अधिकाऱ्याची शिफारस घ्या, कुणाची तरी सही घ्या, मग त्याच्यासाठी 500-1000 रुपये द्या, हे असं काही करत बसायला लागत नाही. तुम्हाला जी योजना केंद्र सरकारकडनं आली आहे, पंतप्रधानांकडनं आली आहे, त्या योजनेच्या पात्रता याच्यामध्ये तुम्ही बसता, तुमच्याकडे ती कागदपत्र आहेत, तर तुम्ही त्या योजनेचे लाभार्थी होता आणि ती योजना तुमच्यासाठी लागू होती आणि त्या योजनेचा पैसा थेट तुमच्या खात्यामध्ये बँकेमध्ये येतो आणि तिथून तुम्ही काढून घ्यायचं, हे काम तुम्ही करायचे. अशा पद्धतीनं या योजना देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी राबवल्या आहेत.
बंधू भगिनींनो, आपण पूर्वी काँग्रेसमध्ये सुद्धा सगळेजण काम करत होतो. भाऊसाहेब महाराज, मी असेल, मी राष्ट्रवादी काँग्रेसमधनं आमदार झालो. भाऊसाहेब महाराज काँग्रेसच्या काळात पण आपण होतो. पण तुम्ही एक विचार करा की अशा पद्धतीनं थेट नागरिकांपर्यंत किंवा थेट ज्याला आपण लाभार्थी म्हणू त्याच्यापर्यंत योजना पोहोचवण्याचं, योजनेचा लाभ पोहोचवण्याचं काम हे त्यावेळेला काँग्रेसच्या सुद्धा काळामध्ये झालं नाही. ही वस्तुस्थिती आहे, ही आपण मान्य केली पाहिजे. त्यावेळेला राजीव गांधी पंतप्रधान होते, त्यांनी एक वक्तव्य केलं होतं, जे त्यांचं वक्तव्य होतं, माझं नाही. त्यांनी सांगितलं होतं की मी दिल्लीतनं राज्याला जर 1 रुपया पाठवला तर राज्यापर्यंत 20 पैसेच पोहोचतात, 80 पैसे भ्रष्टाचाराच्या ह्याच्यात मधल्यामध्ये गायब होतात. हे पंतप्रधानांचं वक्तव्य होतं. आज 10 वर्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी काम करतात. आज 10 वर्षामध्ये भ्रष्टाचाराचा एक आरोप पंतप्रधानांवर नाही, त्यांच्या सरकारवर नाही, त्यांच्या मंत्र्यांवर नाही. हे सुद्धा तुम्ही आम्ही सगळ्यांनी कुठेतरी मतदानाच्या वेळेला विचार केला पाहिजे. आपला जो पैसा टॅक्समधनं गोळा होऊन जातो, आज आपल्या इथं असणारे नोकरदार, आपल्या इथे असणारे व्यावसायिक, आज शेतकऱ्यांना टॅक्स नाही, इन्कम टॅक्स, पण बाकीच्यांना जो टॅक्स आहे त्या टॅक्समधनं पैसा जो केंद्र सरकारपर्यंत जातो, आज तो पैसा या योजनांच्या माध्यमातून परत आपल्या खिशामध्ये टाकण्याचं काम, गरजू लोकांच्या खिशामध्ये टाकण्याचं काम हे पंतप्रधानांनी केले, हे आपण विसरून चालणार नाही. आज भारत स्थिर सरकार या भारतामध्ये मोदींचं आहे. आज भारतामध्ये पूर्ण ताकद भारतीय जनता पार्टीची आहे. त्यामुळं आपण बघा, या देशावर अतिरेकी हल्ले पाकिस्तानकडनं जे होत होते ते हल्ले सुद्धा गेल्या 2019 पासून पूर्णपणे थांबले. पाकिस्तान आता आपल्याकडं वाकडी नजर करून बघत नाही. एकदाच त्यांनी पुलवामाचा जो हल्ला केला, त्याच्यानंतर पंतप्रधानांनी आदेश दिले आणि पाकिस्तानमध्ये घुसून तिथले अतिरेकी मारले गेले. ही वस्तुस्थिती, हा अभिमान तुम्हाला आपल्याला सगळ्यांना भारतीय म्हणून असला पाहिजे. आणि म्हणून आता वेळ ही आलेली की मग आपण सरकार कोणाचं आणायचं आणि जबाबदारी या देशाची कोणाकडे द्यायची, हे कुठेतरी आपण मतदार म्हणून विचार केला पाहिजे. निवडणुका आल्या की टीका टिप्पणी होती, आरोप प्रत्यारोप होतात. शेवटी समोर महाविकास आघाडी आहे, त्यांना मतं पाहिजे, त्यांना सत्तेमध्ये यायचंय. त्यामुळं ती टीका टिप्पणी करणार, वर्तमानपत्रात सगळ्या गोष्टीमध्ये वेगवेगळ्या गोष्टी येणार, पण शेवटी आपल्याला जे दिसतंय आणि ज्याचा अनुभव आपण घेतोय ह्याच्यावर आपण मतदान केलं पाहिजे, असं मला तरी स्पष्टपणे सांगावंसं वाटतं. आज आपल्याला आपल्या देशाची जगातली ओळख ही बदललेला आपल्याला दिसते. आज भारतीयांना जगामध्ये सन्मानानं वागवलं जातं, हे आज तुम्ही बघू शकता, भारतीयांना कुठेही गेले तर आदरानं भारतीयांना वागवलं जातं हे तुम्ही बघू शकता. आपली मुलं मुली आता शिकायला फॉरेनला जातात. मला आपल्याला विनंती करायची, कुणी कुणाचंही घरातलं कुठलंही माणूस फॉरेनला असेल तर त्यांना विचारा की तिथं भारतीय म्हणलं की त्या देशामध्ये तुम्हाला कशी वागणूक मिळते. 100% त्याचं उत्तर येणार, सन्मानाची आणि आदराची वागणूक आम्हाला मिळते. कारण हा दबदबा आपल्या भारताचा जगामध्ये नरेंद्र मोदींच्या मुळे निर्माण झालाय. ते तुम्ही आम्ही भारतीय नागरिक म्हणून विसरून चालणार नाही. आज मोदी हे पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून त्यांना जाहीर केले. भारतीय जनता पार्टी महायुतीनं आपला एकीकडे उमेदवार जाहीर केला किंवा उद्या सरकार आमचं आल्यानंतर आमचा पंतप्रधान हा नरेंद्र मोदी होणार. दुसरीकडे महाविकास आघाडीचे सगळे जे काही पक्ष आहेत त्यांनी अजून पंतप्रधानाचा उमेदवार कोण होणार हे ते जाहीर करू शकले नाहीत. त्यांच्यामध्ये एकी नाही हे तुम्ही दुसरीकडे बघू शकता. मला आपल्याला विचारायचे की उद्या समजा चुकून होणार नाहीये, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, चुकून जर या महाविकास आघाडीचं सरकार स्थापन करण्याच्या परिस्थितीमध्ये जर हे आले आणि उद्या राहुल गांधी जर म्हटले की मला पंतप्रधान व्हायचंय, ममता बॅनर्जी जर म्हणली नाही मला तुमचं नाव मान्य नाही मी आघाडीतनं बाहेर पडते, किंवा ममता बॅनर्जी म्हणली मला पंतप्रधान व्हायचंय, मुलायम सिंगचा मुलगा उत्तर प्रदेश मधला जर म्हणला नाही मला मान्य नाही मी आघाडीतनं बाहेर पडतोय, किंवा दक्षिणेतले जे पक्ष आहेत मग ते स्टॅलिन वगैरे ही मंडळी असतील ते जर म्हणले की आम्हाला उत्तरेतला कोण चालणार नाही आम्ही बाहेर पडतोय, तर देशात जी अस्थिरता निर्माण होईल या अस्थिरतेला तुम्ही आम्ही मतदार जबाबदार असणार हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार करा. अस्थिरता निर्माण झाली की शेजारचं पाकिस्तान जे राष्ट्र आहे ते आपल्यामध्ये लगेच घुसायचं, अतिरेकी कार्यवाही करायच्या, कुठं बॉम्बस्फोट घडवायचे, आपली जी अर्थव्यवस्था आहे ती कशी मोडून पडत, हा प्रयत्न सगळा पाकिस्तानकडनं सुरू होणार. म्हणून देशाची सुरक्षा, देशामध्ये स्थिरता आणि देशाची प्रगती आणि भारताला महासत्ता करण्याच्या मार्गावर जे आज भारत निघालाय ज्या वाटेवर, जर भारताला आपण महासत्तेच्या यादीमध्ये आपल्याला सगळ्यांना आणायचं असेल तर नरेंद्र मोदीशिवाय आपल्याला पर्याय नाही हे इथं बसलेल्या प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे. त्यांच्याशिवाय आज पर्याय नाही. राहुल गांधी महाविकास आघाडीतला कुठलाही नेता हा मोदींना पर्याय होऊ शकत नाही, कारण तेवढी त्यांची कर्तबगारी कर्तृत्व त्यांचं नाहीये हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. हे मला या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सांगायचंय. आणि म्हणून मी विनंती करायला आलोय की आपण सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीला मत द्या, उदयनराजेंना मत द्या. बाकी तालुक्याच्या स्थानिक विकास कामांमध्ये आपण सगळे तुम्ही, मी, भैया, आप्पा, जयराम, आपले चाळके आप्पा असतील, सगळेजण कुणाकुणाचे नाव घेऊ आपण. ज्या ज्या वेळेला विषय येतो आपण भेटतो, आपण त्याच्यावर मार्ग काढतो. रस्ते झाले, पाण्याच्या योजना सुरू आहेत. आज पर्यटनाच्या दृष्टीनं आपल्याला आता पुढे जायचंय, कारण जोपर्यंत पर्यटन आपल्याकडे वाढत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं या भागाचं, म्हणजे भैया म्हटला तर मी थोडं त्यात दुरुस्ती करतो की सोनं कधी होईल आपल्या भागाचं, ज्या वेळेला आपल्याकडे पर्यटक महाबळेश्वर सारखे यायला लागतील त्यावेळेला आपल्या भागाचं सोनं होईल. तर तोपर्यंत आपल्या भागाचं सोनं होणार नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. आज आपल्याकडं शेतीला मर्यादा आहे, आपण फार मोठी शेती करू शकत नाही. अगदी खाली ऊस बागायतदार जसे आहेत, ठीक आहे, पाणी वगैरे आता मोरेवाडी पवारवाडी पर्यंत पवनगाव आपण आता गाव झालं, पण तिकडं आपण आता बंदिस्त पाईपलाईनला पाणी नेण्याचं सगळं नियोजन केलंय. सर्वे त्याचा जो आहे तो सुरू मध्ये झाला होता, त्यामुळे ते काम 100% मार्गी लागेल. पाणी पवनगाव पर्यंत मोरेवाडी पर्यंत आपल्या मधलं जाईल, सगळं चांगलं होईल. त्याच्यामुळे पाणी पण वाचेल, कारण आज उघड्या पाटात जे पाणी जातंय, लिकेज वगैरे होतंय, कुठून तरी पाणी साठून पण त्याचा पुरेपूर फायदा शेतकऱ्यांना होत नाही. त्यामुळे हे सगळं होईल, पण हे झालं तरी शेवटी नैसर्गिक परिस्थितीमुळे आपल्याला शेतीला मर्यादा आहे. मग आपल्याला जर व्यवसाय करायचा असेल, आपल्याला जर जे आता भैयाने सांगितले की मुंबईला आपली जी पोरं गेली ती जर परत आणायची असतील तर पर्यटनाशिवाय तुम्हाला आम्हाला इथं पर्याय नाही. आणि पर्यटनासाठी आपल्याला इथं नवीन नवीन वेगवेगळ्या योजना चालू करणं गरजेचं आहे. आज आपला धबधबा जो आहे तिथं एक ज्याला आपण काय म्हणायचं, केबलचं.